हाथरस चार वर्षापूर्वी एका मुलीवर झालेल्या अत्याचारामुळे चर्चेत असलेलं ठिकाण परत एकदा सत्संगात झालेल्या चेंगराचेंगरीमुळे पुन्हा चर्चेत आलंय. सूटबूट घालणारा, महागड्या गाडीतून फिरणारा आणि तीस एक एकरात आश्रम असणारा एक बाबा आणि त्याची बायको लाखो लोकांना गोळा करून प्रवचन देत असते आणि त्याच कार्यक्रमात गडबड होते, गोंधळ होते, चेंगराचेंगरी होते, लोकांना काठ्यांनी मारलं जातं, काही भाविकांना करंट बसतो आणि यात तब्बल एकशे सोळाहून अधिक लोक मरतात, ज्यात प्रामुख्याने महिला आणि लहान मुलांचा समावेश आहे. ही जी घटना घडली ती खूपच गंभीर आहे. पण तिथे नेमकं काय झालं होतं ज्यामुळे एवढे लोक मेले, लाखोंच्या संख्येत लोक येणार होते, मग हाथरसमधील स्थानिक प्रशासनाला, पोलिसांना काहीच खबर नव्हती का? आयोजकांनी इमर्जन्सी सिच्युएशनसाठी काही उपाययोजना केल्या होत्या का? आणि हा सत्संग घेणारा करोडपती बाबा कोण आहे ज्याच्या कार्यक्रमामुळे ही दुर्दैवी घटना घडली? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे या शेकडो लोकांच्या मृत्यूला जबाबदार कोण आहे? पाहूयात या व्हिडिओमध्ये. उत्तर प्रदेशमधील हाथरस जिल्ह्यात फुलराई मुघलगढी नावाचं एक छोटंसं गाव आहे, ज्यात भोले बाबा नावाने प्रसिद्ध असलेल्या बाबाने सत्संग भरवलं होतं. सत्संग व्हायच्या आधी किमान पंधरा दिवस बाबाचे अनुयायी भक्त फुलराई गावात येऊन साफसफाई करायचे. त्यानंतर महिन्याच्या पहिल्या मंगळवारी म्हणजे दोन जुलै रोजी हा सत्संग ठेवण्यात आला होता. सकाळी आठ वाजल्यापासून सत्संगाच्या ठिकाणी हजारो लोक येण्यास सुरुवात झाली होती. काही स्थानिक लोकांच्या मते पाचशे ते सहाशे टेम्पो प्रवासी गाड्यामधून किमान एक लाखांच्या पुढं लोक सत्संगात आले होते. त्यानंतर बारा एकच्या दरम्यान बाबा आला, दोनच्या दरम्यान कथा संपवली आणि चार वाजायच्या दरम्यान कार्यक्रमाच्या ठिकाणाहून तो निघाला. आता काही प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार बाबासोबत त्याची प्रायव्हेट सिक्युरिटी फोर्स होती. जेव्हा बाबा बाहेर निघायला लागला तेव्हा अनेक भाविक बाबांचे जवळून दर्शन व्हावे म्हणून बाबांच्या काफिलेकडे निघू लागले. महत्त्वाचं म्हणजे जिथे कार्यक्रमाचा मंडप होता त्याचे गेट हे हायवे लागून होते व त्या हायवेच्या साईडला नालीसुद्धा खणलेली होती. जेव्हा बाबा रोडकडे चालला तेव्हा भाविक भक्तांनी बाबाला घेरलं. एकामागे एक असे लाखो लोक बाबांच्या पुढे मागे उभे होते. काही लोकांनी पुढे येण्यासाठी मागून लोटलं आणि पुढची लोक त्या रोडच्या नालीत पडले आणि गोंधळ उडाला. आता यातून बाबाच्या सिक्युरिटीने बाबाला तिथून बाहेर काढण्यासाठी द क्विंटच्या रिपोर्टनुसार काठ्यांनी लोकांना मारलं आणि यामुळे अजूनच धावपळ सुरू झाली. आणि याच गडबडीत काही लोक खड्ड्यात पडले, काहींना गोंधळात तुटलेल्या वायरचा करंट बसला आणि तीनशे ते चारशे लोक जखमी झाले. त्यातील बऱ्याच महिला व लहान मुलं जागेवरच संपले. आणि जेव्हा हे सगळं घडत होतं तेव्हा बाबा त्याच्या गाडीत बसून निघून गेल्याचं तिथे उपस्थित असलेल्या एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं. घटना घडल्यावर थोड्या वेळाने लोकांना खड्ड्यातून काढण्यात आलं, पण जखमींना दवाखान्यात नेण्यासाठी तिथे पुरेशा ॲम्ब्युलन्स नव्हत्या, म्हणून जखमींना जे मिळेल त्यात भरून हाथरस आणि इटावा शहरात दवाखान्यात घेऊन जाऊ लागले. त्यातलं एक दृश्य हादरवून टाकणार होतं. एका टेम्पोत आठ ते दहा जखमी लोक, काही गेलेले लोकसुद्धा भरलेले होते आणि त्यांच्यामध्ये एक महिला तिच्या पाच वर्षाच्या मुलाला टेम्पोतून बाहेर काढण्यासाठी टाहो फोडत होती. ही परिस्थिती खूपच भयानक होती. त्यानंतर या लोकांना कसंबसं हॉस्पिटलपर्यंत आणलं गेलं आणि तिथं पण आपल्या प्रशासनाची सुसज्जता व कर्तव्यदक्षता उघडी पडली. अख्ख्या हॉस्पिटलमध्ये फक्त एकच डॉक्टर उपलब्ध होता आणि ज्या लोकांचे श्वास चालू होते त्यांना देण्यासाठी ऑक्सिजनसुद्धा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध नव्हता. बघा, म्हणजे आपल्या सरकारने तिथे एवढा मोठा कार्यक्रम होऊन दिला, तिथं पहिल्यांदा सरकार अपयशी ठरलं. तर दुसरं, हॉस्पिटलमध्ये सुद्धा सोयीसुविधा उपलब्ध नव्हत्या, त्यामुळे जे लोक जगले असते ते सुद्धा ऑक्सिजन नसल्याने मेले. आणि याचाच रोष तिथे असलेल्या काही लोकांनी मीडियासमोर बोलून दाखवला.
ओनली एक डॉक्टर थे, बाकी के कोई नहीं। और ठीक भी है, उनको आगे को रिप्लाई नहीं कर रहे, उनको ट्रीटमेंट नहीं अभी तक कोई दे पा रहे, तो क्या करेंगे?
एम्बुलेंस और भेजी जाए वहाँ पर। डॉक्टर ही नहीं है इसके अंदर। दो घंटे में भेजो हिंदुस्तान से। हॉस्पिटल में ऑक्सीजन ही नहीं है, हॉस्पिटल में ऑक्सीजन नहीं है। घंटे में बताइए। हमने कैच कैच के लाया, इनमें सांस चल रही है।
आधी जान है वो यहीं खत्म हो रही है।
सर ना दरोगा ना मंत्री एस पी कोई नहीं है यहाँ पर।
डॉक्टर नहीं है, नहीं कोई ऑक्सीजन है, कोई ड्रिप लगा रहा है, कोई अगर सीरियस होगा उसमें ड्रिप लगा दे तब भी बचेगा।
कोई सुनवाई नहीं कर रहा, कोई सुनवाई नहीं कर रहा।
त्यांच्या मनातल्या भावना खूपच गंभीर आहेत. ज्याच्यामुळे हे सगळं घडलं तो ढोंगी बाबा कोण आहे, त्याची हिस्ट्री काय आहे पाहूयात. तर या बाबाला साकार विश्वहरी, भोले बाबा असे अनेक देवरूपी नावे आहेत, पण या बाबाचं खरं नाव आहे सूरजपाल. आणि हा सूरज उत्तर प्रदेशमधील कासगंज जिल्ह्यातील पटियाली तालुक्यातील एक बहादूर नगर गावाचा रहिवासी आहे. हा सूरजपाल उत्तर प्रदेशमध्ये पोलीस कॉन्स्टेबलची नोकरी करायचा, पण एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांनी नोकरी सोडली आणि हे प्रवचन कथा सांगायला सुरुवात केली. माझ्याकडे दिव्य शक्ती आहे, माझं परमात्म्याशी डायरेक्ट कनेक्शन आहे असे फसवे ढोंग रचून त्याने करोडो भाविकांना लुटलं. आणि आता तो व त्याची बायको दोघं तीस एकरमध्ये पसरलेल्या एका आलिशान आश्रमात राहतात. जसा मुख्यमंत्री प्रधानमंत्र्यांचा गाड्यांचा काफिला असतो तसा त्या बाबाचा सुद्धा काफिला त्याच्यासोबत नेहमी असतो. पर्सनल सिक्युरिटी गार्ड, महागडे गॉगल, सूटबूट घालून हा बाबा कथा सांगायला येत असतो आणि त्याच्या या जाळ्यात भोळी भाबडी जनता फसलेली आहे. फक्त सामान्य लोकच नाही तर थोड्याशा मतांसाठी या बाबाच्या चरणी उत्तर प्रदेशमधल्या अनेक बड्या नेत्यांनी लोटांगण घातलं आहे. मग आज संसदेत बसणारे मोठमोठाले राजकारणी जर बाबांच्या आश्रमात पाहायला मिळत असतील तर त्यांचे पाहून सामान्य जनता का नाही जायची त्या बाबाकडे? आणि हेच ते घडलं आहे. जेव्हा ही घटना घडत होती तेव्हा देशाचे पंतप्रधान पार्लमेंटमध्ये संबोधन करत होते. जेव्हा त्यांना खबर मिळाली तेव्हा त्यांनी या मृत लोकांबद्दल संवेदना व्यक्त केली.
यू पी के हाथरस में जो भगदड़ हुई, उसमें अनेकों लोगों की दुखद मृत्यु होने की जानकारी आ रही है। जिन लोगों की इस हादसे में जान गई है, मैं उनके प्रति अपनी संवेदना व्यक्त करता हूं। मैं सभी घायलों के जल्द से जल्द ठीक होने की कामना करता हूं।
तर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी मृत कुटुंबियांना दोन लाख रुपये तर जखमी लोकांना पन्नास हजार रुपये देण्याचे घोषित केलं. पण प्रश्न पुन्हा तोच येतो की ही घटना घडल्यावर लोक मेल्यावर आपल्या सरकारला का जाग येते? आधी का नाही परवानगी नाकारली? आधी का नाही किती लोक येणार आहे, त्यांची व्यवस्था होईल का, आपत्कालीन परिस्थितीमध्ये काही सुविधा उपलब्ध आहेत का, याची विचारपूस केली. आणि एवढा मोठा जनसमुदाय आला होता, त्यांच्या सुरक्षेसाठी फक्त सत्तर पोलीस उपलब्ध करून दिले होते. तेही एका व्हिडिओमध्ये बाबाच्या भक्तीत तल्लीन होऊन जयघोष करताना दिसत आहेत. हे सगळं पाहून ही घटना घडण्यामागचा खरा दोषी कोण आहे हे ठरवणं खूप स्पष्ट आहे. ज्या बाबाने हा कार्यक्रम घेतला, ज्या आयोजकांनी आयोजित केला, ते सर्वात प्रथम त्या एकशे सोळा लोकांच्या मृत्यूला जबाबदार आहेत. दुसरं म्हणजे या कार्यक्रमात किती लोक येणार आहेत, त्यांची काही सोय आहे का, प्रशासनाची काही मदत लागणार आहे का, हे न पडताळता तात्पुरती व लेखी परवानगी देणारे स्थानिक अधिकारी या सगळ्यासाठी जबाबदार आहेत. आणि तिसरं म्हणजे सरकार म्हणून लोकांच्या सुरक्षेची, त्यांच्या आरोग्याची जबाबदारी न निभावल्यामुळे सरकार तीन नंबरचं दोषी आहे. आणि चौथे दोषी आपण सर्व आहोत. फक्त हाच बाबा नाही तर देशात असे अनेक शेकडो बाबा आहेत ज्यांचे करोडोंमध्ये भाविक भक्त आहेत आणि त्या बाबांच्या थोड्याशा गोड बोलण्याने, दिव्य शक्तीच्या फसव्या ढोंगामुळे आज प्रत्येक बाबा कोट्यधीश आहे. शेकडो एकरमध्ये त्यांचे आश्रम आहेत. त्यामुळे जोपर्यंत आपण सर्व या बाबांवर अंधविश्वास ठेवणं बंद करणार नाहीत तोपर्यंत शंभर टक्के देशात कुठे ना कुठे अशा घटना घडतच राहतील. आणि म्हणून या एकशे सोळा लोकांच्या मृत्यूला आपण देशाचे सामान्य नागरिक म्हणून तितकेच जबाबदार आहोत. तुम्हाला काय वाटतं, अजून कोण कोण या घटनेसाठी जबाबदार आहे व अशा घटना थांबवण्यासाठी काय केलं पाहिजे हे मला कॉमेंटमध्ये सांगा. आणि या व्हिडिओमधून तुम्हाला योग्य माहिती मिळाली असेल तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. चला भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.